नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेला आहे तुम्ही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती मरूम या ठिकाणी जास्ती दरे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे नऊ हजार आठशे त्रेपन्न रुपये क्विंटल जात आहे जर तूर बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल जाता आहे लालतूर तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार रुपये क्विंटल सर्वसाधारणत आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल जाता आहे लालतूर तसेच पुढील बाजार समती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार अकरा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जाता आहे लालतूर तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत अकरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल सर्वसाधारण दर हजार बहात्तर रुपये क्विंटल जाता येईल